स्वागत आहे. गांधी निराधार अनुदान योजनेचे जे पात्र लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मग संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांमध्ये विधवा महिला असतील, वृद्ध व्यक्ती असतील, आजारी व्यक्ती असतील, या ठिकाणी पहा या सर्वांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. विशेषतः संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांकडे अंत्योदय योजनेतील रेशन कार्ड आहे या संदर्भात म्हणजे त्यांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, खूप महत्त्वाची माहिती आहे तुमच्यासाठी डॉक्युमेंट संदर्भात. उत्पन्नाचा दाखला रद्द. होय, तुम्ही बरोबर माहिती ऐकत आहात, उत्पन्नाचा दाखला रद्द. कशासाठी उत्पन्नाचा दाखला रद्द करण्यात येत आहे, नवीन शासन निर्णय आलेला आहे का, सर्व माहिती व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला कंटिन्यू पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे, चॅनलवर पहिल्यांदा तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळतील. चला तर मग टाका सबस्क्राईब करून चॅनलला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण माहिती या योजनेच्या लाभार्थ्यांसंदर्भात. तर पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत, ज्या लाभार्थ्यांकडे अंत्योदय योजनेतील रेशन कार्ड म्हणजे ज्या लाभार्थ्यांचा अंत्योदय योजनेमध्ये समावेश होतो त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. पहा, तुम्हाला दरवर्षी उत्पन्नाचा दाखला द्यावा लागतो आणि आता शासनाच्या माध्यमातून जे अंत्योदय योजनेतील लाभार्थी आहेत त्यांना या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला 15,000पर्यंतचा द्यावा लागतो. 21,000 25,000पर्यंत तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी रेशन मिळत नाही. 15,000चा तुम्हाला उत्पन्नाचा दाखला द्यावा लागतो, तेव्हाच तुम्हाला 15,000 किंवा 15,000च्या आतील उत्पन्नाचा दाखला दिल्याच्या नंतरच तुम्हाला रेशन जे आहे ते मिळतं अंत्योदय योजनेच्या अंतर्गत. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती आहे उत्पन्नाच्या दाखल्यासंदर्भात. तर तुम्हाला रेशन देखील मिळणार आहे, पण उत्पन्नाचा दाखला द्यायची गरज नाही. उत्पन्नाचा दाखला मग रद्द झालेला आहे का, हा तुमचा प्रश्न राहता राहिला प्रश्न. तर या प्रश्नाचंही उत्तर पुढे पाहणार आहोत, फक्त व्हिडिओ कंटिन्यू करा. पहा, लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती आहे. याच योजनेतील नाही तर इतर योजनेमधील जेही लाभार्थी आहेत ज्यांचा अंत्योदय योजनेअंतर्गत समावेश होत आहे यांच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती आहे. ती म्हणजे या योजनेतील अंत्योदय योजनेतील शिधापत्रक धारकांना रेशन दुकानावर गेल्याच्या नंतर रेशन दिलं जात नाही, रेशन संपलं आहे अशा पद्धतीने माहिती दिली जाते. त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला सादर करण्यासंदर्भातही तुम्हाला विचारलं जातं, म्हणजेच त्या ठिकाणी तुमच्याकडून उत्पन्नाचा दाखला मागितला जातो. परंतु आता जर तुम्हाला उत्पन्नाचा न दाखला देता रेशन पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. पहा, जे लाभार्थी आहेत अंत्योदय योजनेतील त्या लाभार्थ्यांसाठी उत्पन्नाचा दाखला जो आहे तो शिथिल आहे. उत्पन्नाचा दाखला द्यावयाची गरज नाही. उत्पन्नाचा दाखला न देताही तुम्हाला रेशन मिळणार आहे. होय, बरोबर आहे, बरोबर माहिती तुम्ही ऐकलेली आहे. तर कशा पद्धतीने हे रेशन मिळणार आहे तुम्हाला, त्याच पद्धतीने तुम्हाला मग कोणते डॉक्युमेंट द्यावा लागणार आहेत आणि बरीच काही जी माहिती आहे या योजनेसंदर्भातली ती आपण काय करणार आहोत तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आहे की जे अंत्योदय योजनेतील लाभार्थी आहेत, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे लाभार्थी आहेत ज्यांचा समावेश त्या योजनेमध्ये होतो त्या लाभार्थ्यांना आता रेशन घेण्यासाठी उत्पन्नाचा दाखला द्यावयाची गरज नाही. फक्त त्यांना उत्पन्नाचा दाखला न देताही रेशन मिळणार आहे. मग आता तुमचा प्रश्न असेल, संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी उत्पन्नाचा दाखला रद्द झालेला आहे का? पूर्णपणे हा दाखला रद्द झालेला आहे का? प्रत्येक महिन्याचा म्हणजे प्रत्येक महिन्याचे पैसे येण्यासाठी हा उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार नाही का इथून पुढे? तर पहा, तसं काहीही झालेलं नाही. फक्त आणि फक्त जे रेशन मिळणार आहे तुम्हाला, ज्या रेशनसाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला मागितला जातो त्यामध्येच तुम्हाला ही सवलत आहे, तुम्हाला शिथिलता देण्यात आलेली आहे. आणि हा शासन निर्णय देखील आलेला आहे. शासन निर्णय नवा नाही तर पूर्वीचा शासन निर्णय आहे आणि तो शासन निर्णयही आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला एक फॉर्म भरून द्यायचा आहे छोटासा, त्या फॉर्मच्या माध्यमातून तुम्हाला विना उत्पन्नाचा दाखला देता देखील रेशन मिळणार आहे. तर कोणता फॉर्म असणार आहे, कशा पद्धतीने भरवायचा आहे, सर्व माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती पाहिली आपण, ती म्हणजे काय तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे लाभार्थी आहेत ज्यांचा समावेश अंत्योदय योजनेअंतर्गत झालेला आहे त्यांना रेशन खरेदी म्हणजे रेशन आणण्यासाठी आता उत्पन्नाचा दाखल्याची अट कंपल्सरी असणार नाही. उत्पन्नाचा दाखला नसला तरी पण तुम्हाला आता रेशन मिळणार आहे. आता पुढच्या ज्या नेक्स्ट अपडेट आहे त्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. त्यामुळे काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे.